तर Goa चे नवनिर्वाचित मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
पर्रीकरांच्या नंतर तुम्ही पदभार स्वीकारलेला आहे, कशा प्रकारच्या भावना आहेत, किती भावनाविश हा क्षण होता तुमच्यासाठी?
पर्रीकर साहेब हे माझ्यासाठी खूप मोठे नेते आहेत, त्यांच्यामुळे मी राजकारणात येऊ शकलो. त्यांनी केलेलं काम हे Goa मध्ये खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या एवढं काम मला करू शकेल, मला जमू शकेल असं मी म्हणत नाही, पण माझा नक्की प्रयत्न असेल की त्यांच्यासारखं काम करावं. म्हणजे त्या निमित्तानं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ज्या पद्धतीने Goa चा विकास त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन डेव्हलपमेंट या दोन्ही गोष्टीच्या माध्यमातून केलेला आहे, तसाच विकास करण्यासाठी मला बाकी माझे अलायन्स पार्टनर आहेत यांची सगळ्यांची साथ आणि अपक्ष आहेत या सगळ्यांची साथ मला लाभेल. नक्कीच गोवेकर ही साथ मला देतील आणि जी मेसेज आमचे माजी मुख्यमंत्री मनोहरभाई पर्रीकर शेवटी देऊन गेलेले आहेत, which is be positive, which is be positive for all the people state of the Goa.
आपण पाहिलं की अतिशय भावनाविश अशा मुख्यमंत्री झालेले आहेत. झी मीडियाशी बोलताना अतिशय भावनाविश होऊन त्यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. एकूणच आपण पाहतोय की मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मला पर्रीकरांची आठवण आली असं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन मिथुनचा प्रताप नाईक, झी मीडिया, Goa.